त्यामध्ये अ, प्रस्थापित आणि पैसेवाल्यांचा हा प्रभाग असलेल्या ठिकाणी मी एक छोटा सामान्य कार्यकर्ता आज मी अ, राष्ट्रवादीमधून इच्छुक आहे. मला फक्त एकच विचार आहे आणि एकच विजन माझ्या डोक्यात आहे की युवकांना रोजगार भेटला पाहिजे. माझा भाग बघितला तर गरीब लोकवस्ती असलेला भाग आहे, कष्टकरी समाज आहे, विविध लोकांना न्याय भेटला पाहिजे. आणि माझ्या प्रभागात बघितलं तर व्यापारी वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. जर आपण यावेळेस बघितलं तर प्रभाग चारमध्ये आता कुठं कामं चालू आहेत. मला असं वाटतं की आपल्या माध्यमातून मी व्यापाऱ्यांना विनंती करतोय की खरं म्हणलं तर नगरपालिका हे एक दोन वर्षाची असावी. कारण का तर जे आता कामं चालू आहेत, जे कामं आपल्याला इलेक्शनच्या तोंडावर दिसत आहेत ते म्हणजे गेल्या वेळेस प्रस्थापित असलेले आपले नगरसेवक करू शकले नाहीत. पण यावेळेस इलेक्शनच्या तोंडावर जे अनेक विविध योजनांचं त्यांनी उद्घाटन करतायत, हे कुठं तर तुमची दिशाभूल करतायत, हे आताच ओळखून घ्या आणि युवकांच्या मागं थांबा. आणि युवक आपल्याला योग्य ते विकास करून आणि योग्य ते न्याय मिळवून देण्याचं काम दीनदलित लोकांना आणि गोरगरीब लोकांना घेऊन मी आज प्रभाग चारचा उमेदवारी अर्ज भरलेला आहे. मी एवढं बोलून माझे दोन दिवस संप. जर बघायला गेलं तर माझ्या भागात लोकसंख्या भरपूर आहे, गरिबी भरपूर आहे. तिथं लोकांना राहण्यासाठी घर नाही आहेत, घरांची व्यवस्था असेल, रस्ते व्यवस्थित नाही आहेत, ड्रेनेज लाईन ओपन आहेत, अनेक असे अपघात झालेले आहेत. शाळा आहे, व्यापारी लाईन आहे. व्यापारी लाईन बघितलं तर पार्किंगची व्यवस्था नाही आहे आणि तिथं वाहतुकीला खूप अडथळा आहे. तिथं पोलीस प्रशासनाचा अनेक असे गोष्टी आहेत की प्रभागामध्ये करायला पाहिजे होतं, गेल्या वेळेस त्यांना संधी भेटली होती त्यावेळेस त्यांनी करू शकले नाहीत. जे जे अडचणी आहेत आता आमच्या डोळ्यासमोर दिसलेले आहेत, लोकांवर घालण्यापेक्षा मी स्वतः जर माझ्या समाजाचा, माझ्या प्रभागाचा, माझ्या प्रभागातल्या लोकांचा जर प्रश्न सोडवायचा असेल तर मी यावेळेस उभारायचा निश्चय केला आणि यावेळेस मी शंभर टक्के या कामांवर भर देईन.